नमस्कार, मी KiranThakur, ज्योतिष्य आणि वास्तुतज्ञ. मी लगातार आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करत असते. आपल्या सर्वांनी महाभारत बघितलं असेल ना, आणि ही महाभारत भगवद्गीता सुद्धा आपल्या घरी असेल. मग आपण खूप जण विचार करत असतो की याच्यामधनं आपल्याला काय काय मिळत असतं, है ना. ज्ञानप्राप्ती मिळतं, भरपूर काही प्रश्नांची उत्तरं आपल्याला मिळत असतं. आपल्या सगळ्यांना माहिती आहे हिंदू धर्मामध्ये आपल्या पितृपक्ष हा जो पंधरवडा आहे याचं महत्त्व काय आहे आणि पितृपक्षामध्ये आपण काय दान केल्यामुळे आपला जो पितृदोष आहे तो दूर होतो आणि महाभारतापासनं हा जो पितृ पंधरवडा आहे हा कशा प्रकारे सुरू झाला ही कथा, छोटीशी कथा मी आपल्या सर्वांसोबत आज शेअर करणार आहे. बघा, मी स्वतः ज्योतिष आहे, मी वास्तुतज्ञ आहे. मी जेव्हा कोणाची कुंडली बघते, कोणाच्या घराचं वास्तू करते तर मला लगेच क्लिक होतं की अरे बापरे, इथं पितृदोष आहे, इथे हे आहे, यांनी हा उपाय करायला पाहिजे या वॉटेवर जो पण तुमचा ज्योतिष असेल तुम्हाला उपाय सांगतो. पण खरंच मोठे यज्ञ, पिंडदान करणं, तुम्ही भरपूर काही उपाय करतात, हे उपाय काम करतात का आणि पितृदोष असेल तर आपण काय करायला पाहिजे, या प्रश्नांची उत्तरं महाभारतामध्ये आहे. तर बघा, महाभारतामध्ये कर्णाची मृत्यू होतं. मृत्यू झाल्यानंतर कर्णाला स्वतः यम भगवान घ्यायला येतात. मग त्यानंतर तिथे सूर्य भगवान आणि इंद्र भगवान सुद्धा प्रगट होतात आणि इंद्र भगवान यम भगवानांना सांगतात, यांना स्वर्गलोकी घेऊन जा, स्वर्गामध्ये घेऊन जा, नरकामध्ये नाही. आणि कर्ण खुश होतात. कर्ण स्वर्गामध्ये जातात आणि बघतात आभूषण आहे, भरपूर पैसा आहे, सगळं काही दिसत आहे, पण तिथं अन्नाचा एक दाना नाही. मग तिथे इंद्र भगवान त्यांच्याकडे बघतात. मग कर्ण त्यांना म्हणतात की बापरे, हे इंद्र भगवान, हे प्रभू, असं काय तुम्ही केलं आहे? मी तर माझ्या जीवनामध्ये पूर्ण दान करत आलेलो आहे आणि मला फक्त इथे सगळं आभूषण सगळं काही दिसत आहे जे जगायला पाहिजे माणसाला, पण अन्नच नाहीये, मी काय करू? तेव्हा इंद्र भगवान म्हणतात कर्णाला की तू जे धर्तीवर दान दिलं तेच तुला वरती आल्यावरती मिळत असतं, तू जे धर्तीवर केलं तेच तुला वर मिळतं. मग कर्ण भगवान नाराज होऊन त्यांना म्हणतात की हे प्रभू, मला माफ करा आणि मला परत एक वेळा धर्तीवरती पाठवा, मी लोकांना अन्नदान करेल. तोच हा टाइम आहे, हाच पितर पंधरवाडा आहे की या टाइमला कर्ण भगवान धर्तीवर येऊन अन्नदान करतात आणि आपण स्वतः आपल्या पूर्वजांचे पात्र टाकत असतो. आणि तुम्हाला तुमचे पंडित लोक म्हणतात ना, तुम्हाला मोठा जबरदस्त पितृदोष आहे, तुम्ही अन्नदान करा, अन्नदान करा. म्हणून मी नेहमी चॅनलवरही सांगते, तुम्ही कर्मानुसार करा. शेवटी कर्णाला पण धर्तीवरती यावं लागलं होतं, है ना. तुम्ही जे दिलं ते तुम्हाला मिळेल. मी आज तुम्हाला शिवी दिली, मला पण मिळणार आहे. मी माझ्या जीवनामध्ये कधी दानच नाही केलं तर वरती गेल्यावर मला मिळेल का? नाही. मग अशाच प्रकारे आपल्या पितरांचं असतं. म्हणून याच्यामध्ये जे जिवंत पण लोक आहे, जे बिचारे गरीब आहे, ज्यांना अन्न पाहिजे, त्यांना तुम्ही तुमच्या पितरांचं नाव घेऊन अन्नदान करा. घरी तर पात्र टाका, सेवा पण करा, पण अन्नदान करा, याच्यासारखं श्रेष्ठ दान कोणतंच नाही. म्हणून महाभारतामधनं आपल्याला शिकण्यासारखं भरपूर काही आहे. ही कथा आपल्याला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद.